आज महाराष्ट्रातील इयत्ता 12वी परीक्षेत ज्या ज्या विद्यार्थी यांना चांगले यश मिळाले त्या सर्वांचे महाराष्ट्र आपला न्यूज चॅनलच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन मोरे, उपसंपादक. सोलापूर जिल्ह्यात यंदा उन्हाळ्याच्या तुलनेत जास्त दाहकता जाणवत असून तापमानाचा पारा 45 अंश सेल्सिअसच्या घरात असून नागरिकांच्या अंगाची लाही लाही होत आहे. तर दुसरीकडे प्रखर उन्हात रस्त्यावर वाहनं पेटण्याचेही प्रकार मोठ्या प्रमाणात घडत आहेत. मागील आठवड्यापासून शहर व परिसरात 3 वाहनं जळाली आहेत. सोलापूर कोल्हापूर महामार्गावर सोलापूर शहराजवळ देगाव हद्दीत एका पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी गेलेल्या एका स्कॉर्पिओ मोटारीच्या इंजिनमधून अचानकपणे धूर निघून आगीच्या ठिणग्या उडू लागल्या. तेव्हा तात्काळ प्रसंगवधान राखून चालकानं मोटार लगेच पेट्रोल पंपापासून काही अंतरावर नेऊन थांबवली. मात्र तोपर्यंत मोटारीनं पेट घेतला. ही मोटार माळशिरसचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार उत्तमराव जानकर यांचे पुत्र जीवन जानकर यांचे असून ते स्वतः मोटारीत असताना ही दुर्घटना घडली. परंतु त्यांनी अवघ्या काही सेकंदात प्रसंगवधान राखून मोटार पेट्रोल पंपाबाहेर नेऊन थांबवल्यामुळे पुढील अनर्थ टळला. मात्र सभोवताली आगीनं लपेटल्यामुळे मोटार संपूर्ण जळून खाक झाली आहे. दुसरी घटना सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर बोरामणी तालुका दक्षिण सोलापूर इथं घडली. सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाची प्रवासी बस दक्षिण सोलापूर तालुक्यात मुस्ती इथं निघालेल्या एका प्रवासी बसला बसला. दुपारच्या रणरणत्या उन्हात अचानकपणे रस्त्यात आग लागली. सुरुवातीला इंजिनमधून धूर वाढला आणि आग लागल्याचं बस चालकाच्या लक्षात आले. तेव्हा कोणताही विलंब न लावता त्यानं बसवाहकांसह सर्व प्रवाशांना आगीची माहिती दिली आणि सर्वांना तात्काळ खाली उतरण्यास सांगितलं. त्याप्रमाणे सर्वजण बसमधून खाली उतरले. नंतर संपूर्ण बसला आगीनं लपेटले होते. आगीत संपूर्ण बस जळून खाक झाली आहे.